बांगलादेशमध्ये सर, मंदिरांना ज्याच्यावरती जसं व्हँडलिझम होत चाललंय मागच्या काही दिवसात आणि ज्या प्रकाराने इस्कॉन प्रिस्टला अरेस्ट केलं, त्याला घेऊन काय म्हणणं आहे?
मला वाटतं आज तर गेल्या 2 दिवसातली तर घटना अतिशय भयंकर आहे.
हिंदूंवर अत्याचार.
मी आज सभागृहामध्ये तो विषय उचलण्यासाठी तयारीत होतं, माझं मनो धरणं ते अजून करायचं आहे. गेले 2 महिने बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार होत आहेत, मंदिरांवर हल्ले होत आहेत. त्या इस्कॉनच्या मंदिरावर पेट्रोल टाकून त्यांच्या मूर्त्या जाळल्या गेल्या. विश्वगुरु ना, शेजारचं एवढंच राष्ट्र धमकावतंय. तुम्ही विश्वगुरु म्हणता स्वतःला, तेवढंच राष्ट्र तुम्हाला धमकावतंय, त्याच्यावर क्रिकेट खेळता तुम्ही. आणि मग या संदर्भात आजही म्हणजे आज काहीतरी गेलेत, परत सेक्रेटरी गेलेत मला वाटतं, तिथं गेलेत बांगलादेशला. तुम्हाला काहीच वाटत नाही? इस्कॉनचा तो अधिकृत पदाधिकारी आहे नाही हा वेगळा भाग, तो ते बघून घेतील. पण अटका होत आहेत, हिंदूंवर हल्ले होत आहेत, मंदिरांवर हल्ले होत आहेत. स्वतःला हिंदुत्वाची भूमिका घेऊन उभी राहणारी माणसं मूग गिळून गप्प आहेत, याचं उत्तर मिळत नाही. यावर सुद्धा देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब एक अवाक्षर बोलत नाही. यातच हिंदूंची चिंता खरं तर ज्यांनी स्वतःला ढोल वाजवत असतात त्यांना विचारलं पाहिजे की ती चिंता तुम्ही का करताय? 2 महिने तेथूनच्या जनतेवर अत्याचार होतोय, त्यांच्यावर क्रिकेट खेळत बसता, हे अतिशय निषेधार्ह आहे.